परभणी शहरातील जायकवाडी कार्यालयात आज पंधरा ऑगस्ट दिनी स्वातंत्र्य दिनानिमित्त माजलगाव कालव्याचे कार्यकारी अभियंता प्रसाद लांब यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे एकोणपन्नासला देशाला संविधान अर्पण करण्यात आले होते. या पार्श्वभूमीवर स्वातंत्र्य दिन निमित्त आज सर्वांनी संविधानाची शपथ घेतली. या दरम्यान प्रसाद लांब यांनी स्वातंत्र्य दिनानिमित्त शुभेच्छाही दिल्या. यावेळी जायकवाडी विभागाचे सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते.
लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. जय हिंद. परेड विश्राम.